पुढील तपास सुरू केलेला आहे. ही घटना 4 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून 5 डिसेंबरच्या सकाळी 6 वाजेपर्यंत घडली. पिंपळे वस्ती फाकटे येथे ऊसतोड कामगार म्हणून राहणारे राजेश बारको सोनवणे व वय 22 वर्षे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या घराजवळील ऊसाच्या कोपीसमोर उभी असलेली त्यांची हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. चोरीला गेलेली मोटरसायकल काळ्या रंगाची असून टाकीवर पांढरा पट्टा आहे. तिचा RTO क्रमांक MH 41 BQ 3693, chassis क्रमांक MBLHAW 212RHE 1336 आणि इंजिन क्रमांक HA 11 E7REE 74923 असा आहे. मोटरसायकलची अंदाजे किंमत 40,000 रुपये इतकी आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार वाहन मिळाल्यास ते पाहून त्वरित ओळखू शकतील. ही घटना लक्षात आल्यानंतर 6 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 869/2025 भारतीय दंड संहिता कलम 303(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी फिर्यादीचा जबाब संगणकावर टाईप करून वाचून दाखवला असता तो त्यांच्या सांगण्यानुसार योग्य असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. या प्रकरणी दाखल अंमलदार म्हणून श्री हवालदार शिंदे, तपासी अधिकारी म्हणून हवालदार पालवे साहेब कार्यरत आहेत. तसेच संपूर्ण तपासाचे निरीक्षण प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे करत आहेत. या परिसरात ऊसतोडी मोठ्या प्रमाणात काम सुरू ऊसतोडीचे मोठ्या प्रमाणात काम सुरू असल्यामुळे दिवसा मोठी गर्दी असते. मात्र रात्री शांत वातावरण असल्याने चोरट्यांना वावरण्यास सोपे पडते, अशी स्थानिक पातळीवर चर्चा आहे. त्यामुळे मोटरसायकल चोरीच्या या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामीण भागात वाहन चोरीच्या घटना वाढत असल्याचे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन शिरूर पोलिसांनी केलेले आहे. शिरूर पोलिसांनी नागरिकांना विनंती केली आहे की रात्री आपल्या वाहनांना अंधाऱ्या अथवा एकांत ठिकाणी न ठेवता शक्य असल्यास सुरक्षा लॉकचा वापर करावा. तसेच कुठलीही संशयास्पद व्यक्ती किंवा हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी. चोरी गेलेल्या मोटारसायकलबाबत कुठलीही माहिती मिळाल्यास ती तत्काळ शिरूर पोलीस ठाण्याकडे देण्यात यावी.
तर ही होती शिरूर पिंगळे वस्ती येथे घडलेली मोटारसायकल चोरीची बातमी. अशा स्थानिक घडामोडी आणि विश्वसनीय माहिती मिळवण्यासाठी Shirur Varta यूट्यूब चॅनल पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.